नमस्कार. राज्यातील सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनाच्या शाळाकरिता मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 2 हे अभियान राबवण्याबाबत यावर्षी देखील आपल्याला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे अभियान राबवायचं आहे. हे परिपत्रक तुम्ही पाहू शकता. दिनांक 26 जुलै 2024 रोजी निर्गमित झालेले हे परिपत्रक आहे. या ठिकाणी आपण प्रस्तावना पाहूया थोडक्यात. संदर्भातील शासन निर्णयाद्वारे सन 2023-24मध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजनेअंतर्गत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे अनोखे स्पर्धात्मक अभियान राज्यातील सर्व माध्यमाच्या व सर्व व्यवस्थापनाच्या शाळाकरिता दिनांक 1/1/2024 ते दिनांक 15 फेब्रुवारी 2024 या कालावधीमध्ये राबवण्यात आले. या अभियानासह विद्यार्थी व शिक्षकाबरोबरच माजी विद्यार्थी, पालक व शिक्षणप्रेमी नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिला. जवळपास 95% शाळांमधील सुमारे 2 कोटी विद्यार्थी या अभियानाअंतर्गत विविध उपक्रमात सहभागी झाले होते. त्यामुळे हे अभियान मोठ्या प्रमाणावर यशस्वी ठरले. या अभियानातील काही उपक्रमाची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये देखील झाली आहे. या अभियानात तालुका, जिल्हा, विभाग व राज्यस्तरावर यशस्वी ठरलेल्या शाळांना रोख रकमेच्या स्वरूपात पारितोषिक देण्यात आली व या रकमेचा विनियोग शाळांच्या गरजेनुसार करण्याची मुभा देखील शाळा व्यवस्थापनास देण्यात आली. त्यामुळे या शाळांना तातडीच्या गरजा भागवण्याकरता निधी उपलब्ध झाला. अर्थात या भौतिक फायद्यापेक्षा विद्यार्थ्यांमध्ये तसेच शिक्षकांमध्ये एक प्रकारचे नवचैतन्य निर्माण होऊन अनेक सकारात्मक बदल निदर्शनास आले, ही बाब अधिक महत्त्वाची आहे. विविध प्रकारचे चाकोरीबाहेरील स्पर्धात्मक उपक्रम राबवून विद्यार्थ्यांमध्ये स्पर्धात्मक वृत्ती निर्माण होऊन त्यांच्या व्यक्तिमत्व विकासाला चालना मिळावी व त्यांना खऱ्या अर्थाने बाह्य जगाची ओळख व्हावी, हा या अभियानाचा मूळ हेतू होता व तो मोठ्या प्रमाणावर साध्य करता आला. उपरोक्त सर्व बाबी विचारात घेता सन 2024-25 देखील मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 2 हे स्पर्धात्मक अभियान काही नवनवीन उपक्रमासह राबविण्याबाबतचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. आता या ठिकाणी यावर्षी देखील आपल्याला हा उपक्रम राबवायचा आहे. आता शासन निर्णय या ठिकाणी काय सांगतो आपल्याला ते पाहूया. अभियानाची व्याप्ती: राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या व सर्व माध्यमाच्या शाळांनी सदर अभियानात सहभागी होणे अपेक्षित आहे. मग सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळांचा सहभाग यामध्ये अपेक्षित आहे. या ठिकाणी नेमकं काय आहे, आपल्याला काय घ्यायचं आहे, कसं याचा अभियानाची कालावधी या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो बघा. दिनांक 29 जुलै ते दिनांक 4 ऑगस्ट 2024 हा कालावधी अभियानाच्या पूर्वतयारीसाठी असेल. या कालावधीत अभियानाची माहिती राज्यातील सर्व शाळांमध्ये पोहोचेल याची दक्षता आयुक्त शिक्षण यांच्या मार्गदर्शनानुसार विभागाच्या अधिकाधिक क्षेत्रीय कार्यालयांनी घ्यावी. सर्व शाळांनी या अभियानात सहभागी होण्यासाठी नोंदणी करावी. याबाबत सर्वतोपरी प्रयत्न या कालावधीत करण्यात यावेत. बघा, म्हणजे आपल्याला 29 जुलैपासून तर 4 ऑगस्टपर्यंत आपण याची पूर्वतयारी करायला पाहिजेत. म्हणजे आपल्याला आपण जो स्कूल पोर्टलवर याची नोंदणी, म्हणजे या मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळेची नोंदणी करणे अपेक्षित आहे 4 ऑगस्टपर्यंत. दिनांक 5 ऑगस्ट 2024 रोजी औपचारिक कार्यक्रमाद्वारे अभियानाची सुरुवात होईल व हे अभियान एक महिना कालावधीसाठी असेल. दिनांक 4 सप्टेंबर 2024 रोजी अभियानाचा कालावधी पूर्ण होईल. बघा, हे 5 ऑगस्टपासून सुरू होईल तर 4 ऑगस्टपर्यंत संपेल. हे 5 ऑगस्टला सुरुवात होईल तर 4 सप्टेंबर 2024 रोजी हे याचा कालावधी पूर्ण होईल. म्हणजे एक महिना आपल्याला हा कार्यक्रम राबवायचा आहे. दिनांक 5 सप्टेंबर 2024 ते दिनांक 15 सप्टेंबर 2024 या कालावधीत मूल्यांकनाची प्रक्रिया पार पाडण्यात यावी. म्हणजे 5 सप्टेंबर ते 15 सप्टेंबर यामध्ये मूल्यांकनाची प्रक्रिया पार पाडण्यात यावी. त्यानंतरच्या सुयोग्य दिनांकासह अभियानाचा राज्यस्तरीय पारितोषिक वितरण समारंभ संपन्न होईल. आता अभियानाचे स्वरूप म्हणजे त्याचे मार्किंग कसे असणार आहेत. आता पायाभूत सुविधा याला 33 गुण असणार आहेत. शासन ध्येय धोरण अंमलबजावणी 74 गुण असणार आहेत. शैक्षणिक संपादन 43 गुण असणार आहेत. आता पायाभूत सुविधा आता मागच्या वर्षी आणि या वर्षीमध्ये बराच फरक झालेला आहे. आता वर्गखोल्या एक समजा वर्गखोल्या, ग्रंथालय, प्रयोगशाळा आणि इतर खोल्या म्हणजे यांना 3 गुण असणार आहेत. एकूण कमाल गुण 3 असणार आहेत. या ठिकाणी ठळक ठळक मुद्दे वाचतो. यामध्ये बरंच मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी बराच फरक झालेला आहे. 2 मुख्याध्यापक कार्यालय, कर्मचारी कक्ष, प्रशासकीय कार्यालय यासाठी 2 गुण असणार आहेत. त्याची विभागणी दिलेली आहेत, तुम्ही पाहू शकता. नंतर आरोग्यसेवा आणि व्यवस्थापन यासाठी गुण दिलेले आहेत. नंतर 4 स्वच्छता विषयक स्थिती यालाही गुण दिलेले आहेत. 5 शालेय फर्निचर, 6 सुरक्षा तरतुदी आणि आपत्ती व्यवस्थापन. मागच्या वर्षीच्या मुद्द्यामध्ये आणि या वर्षीच्या मुद्द्यामध्ये फरक पडलेला आहे. 7 पर्यावरणपूरक शाळा, 8 क्रीडांगण आणि क्रीडा सुविधा, 9 ICT पायाभूत सुविधा, शैक्षणिक साधनसामग्री म्हणजे दृकश्राव्य साधन याला गुण दिलेले आहेत. गुणांची विभागणी या ठिकाणी केलेली आहे. तुम्ही पाहू शकता, हळूहळू याचा सर्वांना याचा अभ्यास होऊन जाईल. म्हणजे एकूण गुण 33 गुण या ठिकाणी दिलेले आहेत. नंतर शासन ध्येय धोरण अंमलबजावणीचे 74 गुण आहेत, याची विभागणी या ठिकाणी दिलेली आहेत. यामध्ये देखील मागच्या वर्षीपेक्षा या वर्षीमध्ये बराच फरक झालेला आहे. तुम्ही पाहू शकता. तुम्ही हे सर्व या ठिकाणी हे मुद्दे पाहू शकता. याची PDFची लिंक माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. अशा प्रकारे एकूण गुण 74 गुणाची या ठिकाणी विभागणी आहेत. नंतर शैक्षणिक संपादन 43 गुण आहेत. यामध्ये विषयन्याय विद्यार्थ्याचे अध्ययन निष्पत्ती साध्य या ठिकाणी तपासणाऱ्या त्यालाही गुण दिलेले आहेत. या ठिकाणी मागच्या वर्षीपेक्षा या वर्षीमध्ये देखील यामध्ये बराच फरक झालेला आहे, बदल केलेला आहे त्यांनी. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी बराच बदल झालेला आहे. या ठिकाणी एक विद्यांजली पोर्टलवर आपल्या शाळेची नोंद होणे आवश्यक आहे असे या ठिकाणी त्या त्या विषयाला देखील या ठिकाणी गुण दिलेले आहेत. मी तुम्हाला दाखवतो बघा. आता हा पाचवा विद्यांजली पोर्टल म्हणजे आपल्या शाळेची विद्यांजली पोर्टलवर शाळेची नोंदणी झालेली आहे का, त्याला 3 गुण आहेत. पोर्टलवर मागणी नोंदवल्यास त्याला 5 गुण आहेत. अशा प्रकारे 10 गुणाची विभागणी या ठिकाणी केलेली आहे. हा नवीन बदल झालेला आहे. यामध्ये प्रत्येक मुद्दे आता या ठिकाणी नवीन केलेले आहेत. अशा प्रकारे या गुणांची विभागणी यामध्ये केलेली आहे. एकूण गुण या ठिकाणी आपण पाहूया. एकूण गुण म्हणजे एकूण गुण अ ब क यांची तिघांची मिळून 150 गुणांची ही आपली पडताळणी होणार आहे. शाळेची पडताळणी होणार आहे, गुणांची विभागणी होणार आहे. उपरोक्त अ ब क येथे नमूद उपक्रम हे कोणते उपक्रम अभियान कालावधीत राबवणे आवश्यक आहे व कोणत्या उपक्रमाचे गुणांकन मागील शैक्षणिक वर्षाच्या कामकाजावर अवलंबून असेल यांच्या सविस्तर सूचना आयुक्त शिक्षण यांच्या कार्यालयाकडून यथोचित वेळेत निर्गमित करण्यात येतील. अशा प्रकारे आपल्या या माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 2ची आपल्याला तयारी करायची आहे. त्यानंतरचे प्रत्येक पोर्टलवरचे आपण पोर्टलवर कशी नोंद गुणांची नोंद करणार या संदर्भात देखील मी व्हिडिओ करणार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.